निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत अठ्ठावन्न प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. साडेबारा एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य: बारा पॉईंट पाच एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा अठ्ठावन्न प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पाअंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणीपुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके, नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्ठ्याहत्तर अकरा, नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एक्याऐंशी.
माझं चरित्र हेच माझं भांडवल आहे, हा लढा भ्रष्टाचाराविरुद्ध सदाचाराचा असल्याचं सांगत अनंत गीतेंनी तटकरेंवरती प्रहार केला आहे.
ही लढाई भ्रष्टाचाराच्या विरुद्ध लढाईची आहे. मागची निवडणूक सुद्धा याच मुद्द्यावर मी लढलो होतो. मागची निवडणूक एकोणीसची निवडणूक याच मुद्द्यावर लढलो होतो, पण दुर्दैवानं निसटता माझा पराभव झाला. जनतेने मला नाही नाकारलं, मतदारांनी मला नाही नाकारलं. पराभव झाला तेव्हा सुद्धा मला चार लाख पंचावन्न हजार मतं मिळाली होती. चार लाख पंचावन्न हजार. निसटता माझा पराभव झालेला आहे. आता तो पराभवाचं शल्य या रायगड मधल्या मतदारांच्या मनामध्ये आहे, आहे ना? त्यांना वाटतंय की आपण चूक केली. जसं माणिकरावनी सांगितलं, जाता जाता शेवटी माणिकराव बोलून गेले. माणिकराव आपल्या हयामध्ये नाहीत, पण त्यांची एक क्लिप एक आजही फिरती आहे. आणि त्यांनी शेवटचं एक वाक्य उच्चारलं की माझ्या हातून पाप घडलं, मी खूप मोठी चूक केली, मी पाप केलं. एका सच्च्या नेत्याला, एका प्रामाणिक देव माणसाला मी पराभूत केलं आणि एका सैतानाला मी निवडून दिलं. बरोबर ना? का चुकीचं आहे काय? स्नेहल, काय माझं चुकत असेल तर दुरुस्त कर. हे वाक्यच तसं आहे की एका देव माणसाला मी पराभूत केलं, पाडलं आणि एका सैतानाला निवडून दिलं. पुन्हा त्या सैतानाला तुम्ही मतदान करणार का हा प्रश्न आहे. करणार का? काय? हा, त्या सैतानाला बिलकुल नाही द्यायचंय. आतून आवाजाला बाटलीच भरणार. बाटलीच असं भरा, मी वरून बूच लावेन, परत तो बाटलीच्या बाहेर कधी येणार नाही.
आणि मग तो बूथ चोवीस तारखेला लागणार आहे, लावायचा ना? मग स्नेहलला चिंता करायची अजिबात आवश्यकता नाहीये. शेवट स्नेहलसाठी कार्पेट हंतरणार आहे मी लोकसभेच्या निमित्तानं, आणि या कार्पेटवरून स्नेहल विधानसभेत जाईल. जाईल ना? पाठवायची ना? पाठवायची ना? माझा स्नेहलला विधानसभेला पाठवायचं असेल तर लोकसभेचा कार्पेट आधी हंतरलं पाहिजे, त्याच्यावरनं चालत ती जाईल विधानसभेमध्ये. म्हणून ही लोकसभा महत्वाची आहे. मग या सैतानाला धडा शिकवायचा आहे, शिकवायचा ना? आणि म्हणून सांगितलं हा लढा भ्रष्टाचाराच्या विरुद्ध सदाचाराचा आहे. मला एका गोष्टीचा सार्थ अभिमान आहे, अहंकार म्हणून नाही सांगत, किंबहुना अहंकार हा माझ्या स्वभावातच नाहीये. माझ्या अखंड राजकीय जीवनामध्ये एकही डाग माझ्या चारित्र्याला लागलेला नाही, एकही डाग नाही. आणि आज पुन्हा या माथ्यावरच्या सूर्याला साक्ष ठेवून तुम्हाला सांगतोय की भविष्यात सुद्धा एकही डाग अनंत गीतेच्या चारित्र्यावर लागणार नाही. आणि म्हणून मी जाहीरपणाने सांगतो, माझं जर भांडवल अनंत गीतेचं काय जर मला विचाराल तर मी अनेक ठिकाणी खाजगी सांगितले, ते जाहीरपणे सांगतो, अनंत गीतेचं भांडवल जर काय म्हणून विचाराल तर माझं भांडवल माझं चारित्र्य आहे. अनंत गीतेचं चारित्र्य हेच अनंत गीतेचं भांडवल आहे. आणि म्हणून हा लढा भ्रष्टाचाराच्या विरुद्ध सदाचाराचा आहे. आणि मला खात्री आहे की या लढ्यात सदाचाराचा विजय हा निश्चितपणानं होणार आहे. आणि म्हणून इंडिया आघाडीच्या माध्यमातून, जनसंवाद दौऱ्याच्या माध्यमातून आपण हा संपर्क सुरू केलेला आहे. त्याची सुरुवात या साखर गावातून झालेली आहे. स्नेहल म्हणाली त्याप्रमाणे नावातच साखर आहे आणि त्यामुळे निश्चितपणानं तो अनुभव चोवीस तारखेला या भागातून शंभर टक्के येईल. आणि ज्या वेळेला चार जूनला मतमोजणी होईल तेव्हा गावागावात आपण साखर वाटू हा विश्वास व्यक्त करतो आणि इथं थांबतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.